कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंची धाकधूक वाढली, शिक्षेच्या स्थगितीची सुनावणी लांबणीवर. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना झालेल्या 2 वर्षांच्या शिक्षेप्रकरणी स्थगिती मिळण्यासाठी त्यांनी सत्र न्यायालयात अपील केलं होतं. तर कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देऊ नये या मागणीसाठी हस्तक्षेप अर्ज दाखल करण्यात आला होता. माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेप्रकरणी आज निकाल येईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र आता या प्रकरणात पुढील सुनावणी 5 मार्च रोजी होणार आहे. नाशिक शहरातील उच्चभ्रू परिसरात माणिकराव कोकाटे यांनी 30 वर्षांपूर्वी अल्प उत्पन्न गटातून सदनिका मिळवली होती. स्वतःसह भाऊ विजय कोकाटे, पोपट सोनवणे आणि प्रशांत गोवर्धने या 4 जणांनी कॅनडा कॉर्नर भागात निर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातून अल्प उत्पन्न गटासाठीच्या सदनिका प्राप्त केल्या होत्या. त्यानंतर तत्कालीन दिवंगत राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांच्या तक्रारीवरून जिल्हा प्रशासनाने सदनिका वाटपाची चौकशी केली होती. गुरुवारी दिनांक 20 या प्रकरणात नाशिक न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांच्या भावाला प्रत्येकी 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 दंड अशी शिक्षा सुनावली. या 2 वर्षांच्या शिक्षेविरोधात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात अपील दाखल केलं होतं आणि यानंतर शिक्षेला स्थगिती मिळावी या अर्जावर सरकार पक्ष आणि बचाव पक्षांकडून युक्तिवाद करण्यात आला आहे.
सुप्रीम कोर्टाचे जे आहे, सुनील केदारचं आहे सगळं आत्ता लेटेस्ट संदर्भ सुनील केदार वर्सेस AR Antule बसून की स्टे कन्व्हिक्शनला देऊ नये, सस्पेंड करता येतो. हे दोन्ही बाबी वेगळ्या आहेत, समजून घ्या. आणि त्याचं चांगलं इंटरप्रिटेशन सुनील केदारमध्ये केलेलं आहे. त्यात असं म्हटलेलं आहे, जरी तो आमदार असला, महामंत्री असला, तरी त्याच्या ही काही मुद्दा त्याला स्टेसाठी होऊ शकत नाही. This is not a special circumstances to grant the stay. आणि उलट on the contrary, it's the duty of the government to keep away such person who has convicted or criminal background, असं त्याचं ऑब्झर्वेशन आहे. आपण बघावं पॅरा नंबर 40मध्ये. That's all.
आपल्याकडनं आता
पहिल्यांदा नकला मिळून द्या, ते बघतो, रात्री मी डिस्कस करतो, पाहिजे तर मी आपल्याशी उद्या बोलतो. हां, माझा नंबर दिलेला आहे. लोकस स्टँडी नाही असं जरी म्हटलं असेल तरी त्याचे चॅलेंज केलं होतं. काही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे निवाडे फक्त दाखल केले होते, पण ते म्हणे तुम्हाला लोकस स्टँडी नाही, पण रिप्रेझेंटेशन ॲक्टप्रमाणे कॉन्स्टिट्यूशन आहे, हे ठरवण्यासाठी हायकोर्टाकडे जाण्यास त्यांनी 3 दिवसाची मुदत दिली आहे. आता हायकोर्टामध्ये 5 तारखेच्या आत आम्ही दाखल करू ते प्रकरण. पण आता त्यांनी जे शिक्षेला स्थगिती मिळावी हा अर्ज त्याच्यावर निर्णय द्यायला त्यांनी नकार दिला. आज ते 5 तारखेला ठेवलं, तर 5 तारखेला पुढे काय होतं आणि हायकोर्टात काय होतं आम्ही आपल्याला कळवतो.
आपल्याकडनं पुढची भूमिका काय असणार?
आता हायकोर्टामध्ये जाणार ना काय असेल, कारण Public Act, People Act, Representation Act आणि भारतीय घटनेप्रमाणे प्रत्येक सिटीजनला आणि नागरिकांना अधिकार आहे. आपला प्रतिनिधी कसा असावा, शिक्षा झालेला प्रतिनिधी ठेवा की नाही, त्याला शिक्षा झाल्यानंतर त्याच्या मंत्रिपदावर ठेवायचं की नाही, कारण वोटर लोक अफेक्ट झाले, त्याचे rights of voter is affected. त्यामुळे आता ताबडतोब आज नक्कल द्यायला लावली आहे. आज संध्याकाळी आमचे लोक प्रोसीड होतील मुंबईला, उद्या किंवा परवापर्यंत दाखवलं.
तुमच्याकडे हायकोर्टात
Bureau report, SBN Marathi, Mumbai.